छत्रपती संभाजीनगर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात लोकप्रशासन विभागातील प्राध्यापक डॉक्टर सतीश दांडगे यांचा सेवा गौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याचवेळी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि लोकप्रशासन अभ्यासक्रमावर कार्यशाळा तसेच माजी विद्यार्थ्यांचा मेळावाही आयोजित करण्यात आला. विद्यापीठातील सिफाड सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात लोकप्रशासन विभाग आणि माजी विद्यार्थ्यांच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर सतीश दांडगे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या सोहळ्यासाठी डॉक्टर दांडगे यांच्या मातोश्रींसह कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मानपत्राचं वाचन करून ते डॉक्टर दांडगे यांना प्रदान करण्यात आलं. याचवेळी माजी विद्यार्थ्यांच्या पुढाकारातून डॉक्टर सतीश दांडगे यांच्या नावानं विद्यार्थ्यांसाठी विशेष पुरस्कार जाहीर करण्यात आला असून त्याची रक्कम सुरक्षा ठेव म्हणून जमा करण्यात आली आहे. तसेच सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक डॉक्टर सतीश दांडगे म्हणाले, विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर प्रथम आपलं ध्येय निश्चित करावं. एकदा ध्येय ठरलं की ते गाठण्यासाठी पूर्ण ताकदीनं काम करावं आणि कधीही माघार घेऊ नये. लोकप्रशासन विभागाचं नाव विद्यार्थ्यांमुळेच उज्ज्वल झालं असल्याचं सांगत हे यश गुरूंच्या मार्गदर्शनामुळेच मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी इंग्रजी भाषेवर अधिक भर देण्याचा सल्ला त्यांनी दिला. कार्यशाळेत मान्यवरांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर आपली मते मांडली. नवीन शैक्षणिक धोरण विद्यार्थीभिमुख असून ऑनलाईन शिक्षणासह विविध उपयुक्त पद्धतींवर भर देण्यात आलाय. सध्याच्या काळात कौशल्याधारित शिक्षणाला विशेष महत्त्व असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. या कार्यक्रमाला विभाग प्रमुख doctor Shyam Shirsa, doctor Makarand Paithankar, doctor Jitendra Wasnik, doctor Supriya David, doctor Sushil Kamble, doctor Jyoti Dhaygude, Shilpa Dandge, प्राध्यापक शेषराव पठाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी विद्यार्थी मेळाव्यात doctor Shyam Waghmare, doctor Bharat Gore, doctor Pallavi Ambhore, doctor Ram Deshmukh, doctor Sandeep Dhakane, Abhijit Pandit, Vandana Bhise आणि सुनील गिऱ्हे यांनी मनोगत व्यक्त केले.